सोशल मीडियावर लिंगायत समाजावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर लिंगायत धर्मगुरूला दमदाटी करण्याचा प्रकार जत तालुक्यात घडला आहे. तालुक्यात फिरला तर बघून घेऊ अशी धमकी देण्याचा प्रकार घडला आहे. ककमरी व उमदी येथील श्री रायलिंगेश्वर संस्थान मठाचे मठाधिपती व देशभरात चव्वेचाळीस मठ असलेले मठाधिपती श्री गुरुलिंगजंगम स्वामीजी यांनी जत पोलिसात लक्ष्मण जखगोंड यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आपण मोठ्या प्रसंगातून वाचलो असून आमदार पडळकर यांचे समर्थक आमदार होण्यापूर्वीच अशा पद्धतीने तालुक्यात गुंडगिरी माजवत असल्याची प्रतिक्रिया गुरुलिंगजंगम स्वामीजी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी बसवसेनेचे संस्थापक अध्यक्ष बसवराज पाटील, सागर चंपानवार, किरण बिजरगी उपस्थित होते.
मी जतमध्ये येऊन प्रेसमीट प्रेसमीट करायचं महत्त्वाचा गोष्ट आहे. माझा रायलिंगेश्वर संस्थान मठ उमदीपासून सकाळी उठून मी माझं स्नान, पूजा, संध्यावंदन करून मी माझं आमच्या गुरुवर्य रायलिंगेश्वर महाप्रभूंच्या जयंत्योत्सव आहे चौदा तारीख, म्हणून मी भक्त लो भक्तांच्या घरे घराला भेटण्यासाठी मी चालले होतो. पहिला सिंदूरला भक्त लोकांना भेटले, नंतर बसरगीमध्ये भेटले. बसरगी पुढं एक किलोमीटर जा गेल्या जाताना मध्ये हे आता जत तालुक्यामध्ये काय आमदार इलेक्शनला उभा राहिला आहे गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ता लक्ष्मण जखगोंड म्हणून आडवा येऊन त्यांचा हात केले. मी थांबले, त्यांनी विचारले, तुम्ही इलेक्शन असताना लिंगायतावर प्रभाव गा ठा घालायला चालले काय? म्हटलं मला काय माहीत नाही, माझ्या गाडीवर पोस्टर नाही, मा काय मा मी काय इलेक्शनबद्दल नाही, माझं धर्म प्रचारासाठी, माझं भिक्षासाठी, माझ्या गुरुवर्यांचे जयंती आहे म्हणून ते भक्त लोकांकडं चाललेत म्हणून सांगे सांगितले. सांगून चला म्हणून पुढे गेला. गेल्याबरोबर पुढचे गाव हे आहे गोगवाडमध्ये, गोगवाडमध्ये येऊन ओव्हरटेक करून आडवा माग टाकले त्यांच्या गाडी गाडी आडवा टाकून ते तुम्हाला सोडत नाही इकडे महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरायचं नाही म्हटलं. का म्हटले मी, तुम्ही लिंगायतावर प्रभाव टाकतात, लिंगायताचा प्रचार करता असं म्हटले. तो कोण सांगितलं तो तुला म्हटले मी, माझ्याकडे काय तर तुम्हाला तुझ्याकडे प्रूफ आहे का दाखव मला म्हटले. हे तुम्ही आता असं बोलले आहे, उमदीमध्ये बोलले आहे, तसंच आहे. मी गप बसले होतो. तिकीट आम्हाला तर आमचं लिंगायताला मिळले म्हणून गप मिळले मिळले नाही म्हणून मी गप बसले होतो. परंतु पुढं संगोळी रायण्णा सर्कल आहे गुगाट, पुढं पुढं येऊन आणि आणि एक आम्हाला हत्या केली, हे केले, कारवाई केले, मा माझ्यावर हल्ला केले. म्हणजे मला चांगलं मराठी येत नाही काय. आज मी ज जगले म्हणजे म्हणजे माझा पुनर्जन्म झाल्यासारखं.